आमदार श्री संजय केळकर यांचं काम आणि प्रत्यक्ष त्यांना पाहताच मी लहानाचा मोठा झालो आणि त्यांच्याच कार्यक्रमाला मला उद्घाटक म्हणून निमंत्रित करण्यात आले, यासारखं भाग्य नाही. माझ्यासारख्या कलाकाराला इथे बोलावून आपला जो सन्मान केला त्याबद्दल मी आयोजकांचा कायम कृतज्ञ राहील, अशा शब्दात अभिनेते दत्तात्रय उर्फ दत्तू मोरे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आमदार श्री संजय केळकर यांच्या संस्कार सेवाभावी संस्था आणि कोकण विकास प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित महाराष्ट्र शासनाच्या कृषी पणन मंडळाने पुरस्कृत केलेल्या अठराव्या आंबा महोत्सवाचं उद्घाटन हास्य कलाकार दत्तू मोरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळेस मी देखील शेतकऱ्याचा मुलगा असून शेतकऱ्याच्या भावनांचा मला अनुभव आहे. हा केवळ बाजार नसून ही चळवळ आहे, या घोषवाक्यातूनच आमदार संजय केळकर यांचे शेतकऱ्यांवरील प्रेम दिसून येते, या शब्दात त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
हा केवळ बाजार नाही, ही एक चळवळ आहे. या माध्यमातून गेली अठरा वर्ष कोकणातले आंबा उत्पादक आणि या सगळ्या परिसरातील आमचे रहिवासी, म्हणजे ठाणे आणि ठाण्याबाहेरचे देखील, यांचा एक सुंदर मेळा या ठिकाणी दरवर्षी भरत आलाय आणि एक मेलाच याचं सुरुवात होते. आज याची सुरुवात झालेली आहे. मला खात्री आहे की दरवेळेला हवामानाच्या बदलामुळे शेतकरी अत्यंत त्रस्त असतो, चिंतेमध्ये असतो, तरी देखील तो कष्टाने, धैर्याने या ठिकाणी आंबा उत्पादक शेतकरी आपले आंबे घेऊन येतो. त्याला ताकद दिली पाहिजे. थेट शेतकऱ्याकडनं आपण चांगल्या दर्जाचा आंबा घेणार आहोत. मी या निमित्ताने देखील आवाहन करेन की शेतकऱ्याला आपल्या ताकद द्या आणि अतिशय चांगला दर्जेदार, खराखुरा, कुठल्याही प्रकारची प्रक्रिया न केलेला असा आंबा या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होईल. याचबरोबर पणनच्या माध्यमातून, कृषी विभागाच्या माध्यमातून काही मिलेट्सचे देखील स्टॉल आहेत, त्याचा देखील आपल्या या सगळ्या ग्राहकांना आणि रहिवाशांना त्याचा देखील लाभ मिळेल.
ठाणे शहरामध्ये पुन्हा एकदा आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. कोकणातील शेतकरी आणि ग्राहक यांना थेट जोडून देणाऱ्या या आंबा महोत्सवामध्ये दरवर्षी कोट्यवधी रुपयांच्या आंब्याची विक्री होत असते. ठाणे शहरातील ग्राहकांना उत्कृष्ट दर्जाचा आंबा अतिशय रास्त भावात मिळत असतो, तर कोकणातील शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे दलाल अथवा मध्यस्थ न राहता थेट आपल्या ग्राहकांशी संवाद साधता येतो आणि त्यामुळे त्यांना उत्तम अशा प्रकारची बाजारपेठ उपलब्ध होते आणि हेच या आंबा महोत्सवाचं यश असल्याचं या आंबा महोत्सवाचे आयोजक श्री संजय केळकर यांनी म्हटलं. दोन दिवस कोकणामध्ये हवा जाऊन आलो. हवामान बदललं की आंब्यावर परिणाम होतो, शेतकरी त्रस्त होतो, परंतु शेतकरी त्यांचं धैर्य सोडत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा आपण हातभार लावायला हवा या दृष्टिकोनातून या आंबा महोत्सवाची मुहूर्तमेढ रोवली गेली. यंदा देखील अस्सल हापूस, पायरी, रत्ना, केसर आंब्याबरोबरच फणसपोळी, सरबत, काजू, मालवणी मसाले, पापड असे विविध दर्जेदार कोकणी उत्पादनांचे पंचेचाळीस स्टॉल्स या ठिकाणी उपलब्ध आहे. एक ते बारा मे या कालावधीमध्ये या आंबा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. काल उद्घाटनाच्या कार्यक्रमाला सौ कमल संजय केळकर, भाजपचे जिल्हाध्यक्ष संजय वाघुले, आमदार निरंजन डावखरे, माजी उपमहापौर सुभाष काळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
सातत्य असलेली एक संस्कृती, एक गोष्ट, अं, एखाद्या गोष्टीचं अठरा वर्ष सातत्य असणं फार अं, मोठी गोष्ट आहे. ते सांभाळणं फार अवघड गोष्ट आहे. आणि मला कळलं की अं, कोविडमध्ये सुद्धा ही प्रथा आपण मोडली नाही. हा हा जो डाव मांडला तो आपण मोडला नाही आणि त्यासाठीच माननीय केळकर सरांचे खूप खूप आभार आहेत. आणि फार सुंदररित्या आपल्या शेतकऱ्यांसाठी ह्या पद्धतीने त्यांनी जो अं, खुला प्रवर्ग केलेला आहे, ह्या ज्या पद्धतीची संधी उपलब्ध केलेली आहे, त्यासाठी खरंच त्यांच्या मनापासून आभार मानायला काही म्हणजे खूप मा- तेही फार कमी पडतील एवढी मोठी गोष्ट त्यांनी केलेली आहे. तर त्या बाबतीत मला फार आनंद होतो की मी ठाणेकर आहे आणि त्या ठाण्यामध्ये अशा पद्धतीची एक सुंदर चळवळ राबवली जाते.
गेली अठरा वर्ष सातत्याने आंब्याचे बागायतदारांच्या हक्कासाठी एक चळवळ ही माननीय केळकर साहेबांच्या माध्यमाने सुरू आहे. त्याचे या आंबा महोत्सवाची आज सुरुवात झाली आणि निश्चितच सर्व ठाणेकर आवर्जून या महोत्सवाची वाट बघत असतात, कारण आपण बघतो की सर्वसाधारणपणे मार्केटमध्ये आपल्याला कोकणाचा आंबा म्हणून कर्नाटक किंवा दुसऱ्या राज्यातले आंबे हे दाखवले जातात, पण या इकडे आपल्याला कोकणातला खराखुरा देवगडचा आंबा असेल, त्याचबरोबर रत्नागिरीचा आंबा असेल, या इकडे दापोलीचे आंबे आहेत, अनेक प्रकारचे अनेक कलमांच्या मधनं तयार केलेले आंबे या इकडे बघायला भेटतात. आजच आता या इकडे आपल्याला आवर्जून पाच कलमांमधनं एक आंबा तयार केलेला हे बघायला भेटतो आणि त्याचा एक गोडवा निश्चितच वेगळा आहे. असे जे प्रकार आहेत ते खऱ्या अर्थाने कोकणातल्या जे शेतकऱ्यांनी केलेले आहेत ते आपल्याला या महोत्सवामध्ये बघायला भेटतात. मी सर्व ठाणेकरांना आपल्या माध्यमाने आवाहन करेन की आंबा महोत्सवाला खरं तर या चळवळीला आपण आवर्जून भेट द्या.
या सगळ्या लोकांच्या कामाक अडी अडचणीक तू धाव महाराजा आणि ह्या आंब्याचा झाड वर्षानुवर्ष असंच फुलत रवांदे. ह्या महोत्सवाचो आधार आंबा बागायतदारांका असोच मिळत रवांदे रे महाराजा.